मित्रांनो, तुम्ही बघा Shubham kharjule blog channel. Blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकतो नंतर वाजलेले आता 12 वाजलेले. त्यानंतर रात्री लाईट आली, त्यानंतर लाईट गेली थोडे वेळ. 11 वाजता लाईट येत असते, त्यामुळे गेली. त्याच्यामुळे आपण आलेले खाली. त्यानंतर पाणी पण आपल्या दंडाने येऊ राहिलं, त्याच्यामुळे आपण खाली ऊसाला बघू शकता आपला ऊस आहे, आपला पाणी लावायचं आहे आज. ऊसाला पाणी लावणार आहे. बघू शकता नंतर पाणी वगैरे लावले, त्यानंतर आलेलं आपण इकडे बसण्यासाठी. बघू शकता मागं ट्रॅक्टर चालू नांगरलं, त्यामुळे आपलं गाण्याचा पण आवाज येत असेल त्याच्यामध्ये कॉपीराईट येऊ शक्यता आहे, त्याच्यामुळे आपण मागचा आवाज म्यूट करून टाकणार आहे. बघू शकता ट्रॅक्टर नांगर चालू आहे. तोवर आता पाणी लावले आहे, त्यानंतर 2 वाजून गेले, त्याच्यामुळे बसलो आपण झाडाखाली. मित्रांनो बघू शकता तिच्याकडून उठलेलं आहे, त्यानंतर आपण निघालेलो आहे. बघू शकता आलेलो आपण आता लगेच इकडं पाण्याकडं. नंतर आपल्याला आता बघू शकता नंतर पाणी येतं, नंतर आपण आता पाय सटकला, मोबाईल पडला असता पाण्यामध्ये, वाचला. तर आपण आलो इकडे आता पाणी बघणार आहे, आपण पाणी लावलेलं आहे सऱ्यांना तेवढे. बघू शकता इकडे आलेले आपण खाली. त्यानंतर सर आपल्या एक आलेली भिजली, त्यानंतर आपण एक बंद केली आहे. तर बसलेले आपण इथे लिंबाखाली आता सावलीला. काय ऊन पडलं होतं आज 40 अंश सेल्सिअसपर्यंत ऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे आपण तर सावली बसलो. 3 वाजता इतकं ऊन पडू राहिलं ना जबरदस्त. बघू शकता आले रानामध्ये, त्यानंतर आपण लगेच त्यानंतर रानामध्ये आल्यानंतर आपण लगेच संकेत मी आपण चढवत राहिले. संकेत आतमध्ये कटिंग करू राहिले, तर आपण बाहेर लाईट गेली होती, त्यानंतर गरम लागते बाहेर आलो, पण आता बाहेर आल्यानंतर आपण लगेच लाईट आलेली आहे.